हाय मैत्रिणींनो, आणखी एक पार्सल आलेलं आहे. अनबॉक्सिंग व्हिडिओ करतोय आपण. काय आलेले बघू. खालीच ठेवा बाबी, उचलू नका वरती. खूप सुंदर ज्वेलरी आलेली आहे. हे घ्यायच्यावर काढ. हम्म. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, हे वन ग्रॅमची ज्वेलरी आहे. गोल्ड पॉलिश आहे त्याला. खूप सुंदर ज्वेलरी आहे. का ऊपर मत लो, नीचे लो. ये कैमरे में आना माँ.
नहीं निकले निकले भी है.
लो ऐसा. क्या निकला?
उसमें से निकले से सीधा.
हाँ, ऐसा करो, अच्छे से ये करो. अरे ऊपर मत लो, इधर ही करो. ये इसमें आना चाहिए. हम्म हम्म रुको, इसको करो ठीक से. हम्म रुको यहाँ. ब्युटिफुल. आता हे काढा. इथे इथे खाली धरा. हम्म. हम्म. करो इसको सीधा. वा, एकच नंबर, अप्रतिम. ही अंगठी, हे कानातले किती सुंदर आहे ना?
कान में कितने अच्छे लगा.
हम्म. फार सुंदर ज्वेलरी मैत्रिणींनो. मी तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकत आहे मोबाईलच्या ह्याच्यात कॅमेऱ्यामध्ये, पण समोर जर तुम्ही बघितलं तर माइंड ब्लोईंग. बघा, हे बघा, हे ॲडजस्टेबल रिंग आहे, त्यामुळे तुम्ही छान वेअर करू शकता. जाड बोट असेल तरी पण जाईल, काही प्रॉब्लेम नाही. सो ह्या असा सेट आहे. कानातले खोला. कानातले पण फार छान आहेत बघा मैत्रिणी. ज्यांना असे मोठे कानातलेची आवड आहे तर ते हे घेऊ शकतात. मस्त आहे. राईट, बघा किती छान आहे. बेस्ट. ओके.